गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये अट्टल गाडी चोरणाऱ्या विवेक साळुंखे, राहणार नदीवेस नाका, मोरगुबाई मंदिरजवळ, याच्याकडून पोलिसांनी एक बुलेट व स्प्लेंडर गाडी जप्त करून त्याच्याकडून पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल व दोन गाड्या जप्त केल्या. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये गाडी चोरीच्या प्रमाणात वाढ झाली. याच अनुषंगाने पोलिसांनी नाकाबंदी करून तपास सुरू केलाय. गेल्या काही दिवसांपासून गावभाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गाडी चोरीच्या प्रमाणात वाढ झाली होती. याच अनुषंगाने काही दिवसांपूर्वी जनता बँक चौकातून एक बुलेट गाडी चोरीला गेली होती. याचा तपास गावभाग पोलीस स्टेशनमधील डीबी पथक करत होतं. पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांना गोपनीय माहितीद्वारे विवेक साळुंखे याच्याकडून याच्याकडे एक स्प्लेंडर व एक बुलेट गाडी असल्याची माहिती मिळाली. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं असता त्यांनी पहिला उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच ही बुलेट गाडी व स्प्लेंडर गाडी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी या दोन्ही गाड्या जप्त करून त्यांच्याकडील पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्याला न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, सचिन मगदूम, अमर कदम, अमित कदम, आदित्य दुंडगे, राम पाटील आदींनी केली. विवेक साळुंखे याच्याकडून दोन गाड्या जप्त करण्यात आल्यात. त्याच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या गुन्ह्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.